महाराजांचा इजय असो, महाराजांचा इजय असो, महाराजांचा इजय असो. कला कला बोलवलं महाराज?
अरे प्रधानजी, अरे वो तो कोण आहे जो माझी तासरीतोय?
हा? तो लोकशाहीर आहे महाराज.
मग त्याला एकाला टॅनपासान धरून.
टेनपलाच असताना, टेनपलाच असता मॅनी त्याला. तुम्ही पाहिलं ना पब्लिक किती होती, मग त्या पब्लिकच्या समोर टॅनपाचा म्हणजे ती पत्रकार ना, ती मीडिया, ती लय झंझट ना मग.
त्याच्या मुलाच तर मी मुक्याच आहे.
हा ते पण तुम्ही काला काळजी करता? हा, त्याला कोपऱ्यात घेऊन कोचकतो ना मी बरोबर.
कोचक कोचक.
मागच्या टायमाला नाही का एक मॅनी कोचकला होता?
कोणला रे?
तो नाही का तुम्ही तो घोटाळा केला त्यांनी पेपरात लिहिला होता.
कोणचा घोटाळा?
तुम्ही तो घोटाळा नव्हता केला? तो घोटाळा केला होता ना तुम्ही? तो घोटाळा नव्हता केला तुम्ही मागच्या टायमाला?
मी आणि काय एक घोटाळा केलाय का माझ्या लक्षात राहिला?
ते आपण बरोबर आहे म्हणा.
मग बरं प्रधानजी, तुम्हाला माहित आहे माझा माझ्या जनतेवर किती प्रेम आहे.
हा, त्या माहित आहे म्हणा. बोला.
त्याची करताना माझ्या या जनतेच्या समस्या मला तुझ्या गोटून ऐकायचे प्रधानजी.
हो.
काय आहेत आपल्या जनतेच्या समस्या, काय आहेत आपल्या जनतेचा हाल हवाल?
महाराज, अहवाल काही तुम्ही विचारू नका, तुम्ही हालच विचारा.
कला रे?
म्हणजे महाराज, आपल्याकडे पाणी समस्या, वीज मुक्ती समस्या, स्त्री मुक्ती समस्या, बालमुक्ती समस्या, अतिरेकी हल्ले, बॉम्ब स्फोट.
प्रधानजी, अरे इकांची समस्या
हागंदारी मुक्त समस्या. इतक्या समस्या सोडल्या ना महाराज का बाकी सगळा यवतशीर आहे.
बाकी सगळा यवतशीर आहे ना, पास मला त्याच पाहिजे.
मग महाराज, अहो यंदा आपण जनतेच्या सोयीसाठी गावोगावी संडाशी केल्या,
हा.
संडाशी बांधल्या.
अरे प्रधानजी, मना माझा राज्य हागंदारी मुक्त राज्य करायचे. अरे प्रधानजी, नाही बघव रे, नाही बघव. ती कंडीच्या खोटातली घाण नाही बघू, ती वाला गोटली घाण नाही बघू, ती शेतुलीतली घाण नाही बघू.
मग तुम्ही जाता कला वास घ्यायला?
हा.
हा?
असा थोबाड फोडीन ना, त्याची करताना मी गावोगावी संडाशी केली.
पण महाराज, तुम्ही ज्या संडाशी बांधल्यात ना त्याचा उपयोग आपल्या जनतेला पावसाळ्यातल्या 4च महिन्यांच्यासाठी होतो.
ते म्हणजे बाकीची 8 महिने आपली जनता हग नाही.
हा?
गंभीर समस्या आहे, मनाच काहीतरी करायला लागत जा. प्रधानजी, आयर्या सगळ्यांना माबाच्या जुलाबाच्या गोळ्या वाटा.
काय सगळ्यांना महाबालच्या जुलाबाच्या गोल्या वाटणा फोकांडू दे सगळ्या.
हा.
हा म्हणजे तसं नाही महाराज, संडासला एका दिलेला कमीत कमी 5 लिटर पाणी लागतंय. नाही लागतंय का नाही? लागतंय का नाही?
मना काय माहीत.
मग तुम्ही का दगडी वापरता का?
हा.
हा?
असा त्याच दगडी खाली डोका फोडी ना लागतोय बोललो ना.
एवढा पाणी साठा आपल्या कुठे कुठे आहे महाराज? उन्हाळ्याच्या माबाची मूस टिपलो. हा, लोकांना प्यायला पाणी मिळलं नाही तर धावाला आणतील कुठून?
अरे प्रधानजी, जनतेला पाणी समस्येतून मुक्त करण्यासाठी मी एक अक्कल लढवली.
काय?
शाही धरण. कारण आपल्या राज्यात नाही धरणं.
आपल्या राज्यात नाही धरणा? मग भात सवाई तर कुठून आणली तुमच्या घरना?
हा.
हा?
नाही. अरे प्रधानजी, भासता वैतरणाचा पाणी आपल्यासाठी नाही, त्या मुंबई राजधानीसाठी.
मग या बरा आहे महाराज तुमचा, म्हणजे आपल्याच राज्यात धरण आपल्याच लोकांचा मरण.
अरे मग त्याच्याचसाठी शाही धरण.
किती फाचवाचा या महाराज लोकांना, किती फाचवाचा हा.
प्रधानजी, तोंड सांभाळून बोल.